नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काय नोव्हेंबरचा पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो अजूनही पात्र महिलांच्या खात्यावरती जमा झालेला नाही. त्यामुळे महिलांना प्रतीक्षा आहे की आता नोव्हेंबर महिना पूर्ण संपलेला आहे, डिसेंबर महिना चालू झालेला आहे, परंतु अद्यापही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काय हप्त्याचा निधी आहे त्याचं सुद्धा वितरण केले गेलेलं नाही किंवा निधीची तरतूद देखील केलेली नाही. आता आपण पाहिलं तर अधिवेशन काही दिवसावरच येऊन ठेपलेलं आहे, त्याच्यामुळे अधिवेशन काळात याची घोषणा केली जाऊ शकते आणि अधिवेशन काळातच निधीची देखील तरतूद केली जाऊ शकते पुरवण्या मागण्यांमध्ये आणि त्यानंतर याची वितरणाची प्रक्रिया चालू होऊ शकते. आता महिलांना हा प्रश्न पडलेला आहे की नोव्हेंबर संपला, डिसेंबर जवळजवळ आठ डिसेंबरची तीन तारीख आली, पण मग आता ज्यावेळेस शासन निधीची तरतूद करेल त्यावेळेस डिसेंबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार येणार का? तर बघा, अधिवेशन पाहिलं तर आपण साधारण आठ तारखेला अधिवेशन जरी असलं तरी त्याच्या पुढे जर निधीची तरतूद केली तर हे जवळजवळ पंधरा तारखेपर्यंत जाऊ शकतं. मग पंधरा डिसेंबर जर आले तर परत डिसेंबरचा हप्ता कधी वितरित करणार, त्याच्यासाठी परत निधी. त्याच्यामुळे हा कालखंड जर आपण लक्षात घेतला तर दोन्ही हप्ते डिसेंबर आणि नोव्हेंबरचे एकत्रित सुद्धा सुटू शकतात अशी सुद्धा शक्यता आहे. ठोस यावर काही सांगता येणार नाही, परंतु ज्या काही आता तांत्रिक बाबी आहेत त्याचा जर विचार केला तर दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रित सुटू शकतात. त्याच्यामुळे जर अजूनही कोणाचं जर डीबीटी इनेबल नसेल, आता आपण पाहिलं तर डीबीटीमुळे बऱ्याच महिलांचे पैसे अडकून पडलेले आहेत. सुरुवातीला बऱ्याच महिलांचे पैसे आले, परंतु ज्यावेळेस त्यांच्या हे लक्षात आलं की पैसे ते शासनाने पाठवले होते परंतु आपलं आधार मॅपिंग नसल्यामुळे ते पैसे आपल्या खात्यावरती जमा झालेले नाही, तर अशा महिलांना सुद्धा अगोदरचे महि अगोदरचे जे काय महिन्याचे त्यांचे हप्ते आहेत ते सुद्धा अजून त्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाहीत. त्याच्यामुळे अजूनही जर कोणाचं डीबीटी इनेबल नसेल तर अशा महिलांनी तात्काळ आपले डीबीटी इनेबल करायचं आहे. आणि अजूनही कोणी ई के वाय सी केले नसेल तर त्यांच्यासाठी एकतीस डिसेंबर ही ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख दिलेली आहे. ज्या काही विधवा असतील किंवा अशा काही महिला असतील की त्यांचे पती किंवा वडील मयत आहेत, तर अशा महिला किंवा मुलींनी काय करायचं आहे की फक्त त्यांचं स्वतःचं आधार कार्डची ई के वाय सी करायची आहे आणि त्यानंतर त्यांचं जे काय डॉक्युमेंट असेल ते डॉक्युमेंट अंगणवाडी सेवा सेविका किंवा जे काय तुमच्या तालुक्याचं ठिकाणचं महिला आणि बाल विकास केंद्र आहे त्या ठिकाणी तुम्ही ते जमा करायचं आहे. त्याच्यामुळे अजूनही जर कोणी ई के वाय सीचं राहिलं असेल तर अशा महिलांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. धन्यवाद.